नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अर्थशून्य साधना म्हणजे काय. अर्थशून्य साधना म्हणजे काय असते? ज्या साधनेला काहीही अर्थ नाही अशी साधना काय असते. आणि आजची ही गोष्ट आहे आपली स्थविर बहुभोजक भिक्षूची गोष्ट. धम्मपदमध्ये ह्यासाठी एक गाथा सुद्धा उल्लेखित आहे, गाथा क्रमांक एकशे एक्केचाळ. न नग्गचर्या न जटा न फडक नाना सघाय इस्सायंग्या रजो जल्लू कुट्टीपद्धानं सोधेती मच्छं अविखिंडतंग. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, ज्याच्या अंतःकरणातील वासना संपलेल्या नाहीत तो मनुष्य कितीही बाह्य आचरण करेल, जसे नग्न राहणे, जटा वाढवणे, अंगावर चिखल लावणे, उपवास करणे, कठीण भूमीवर झोपणे, राखेने शरीर झाकणे, एकटे बसणे, तरीही तो शुद्ध होत नाही. ज्याच्या अंतःकरणातील वासना संपल्याच नाही त्याने बाह्य आचरण कितीही केलं तरी सुद्धा तो शुद्ध होणार नाही. बुद्ध सांगतात की केवळ बाह्य तपश्चर्या करून कोणीही शुद्ध होऊ शकत नाही. खरे शुद्धीकरण हे अंतःकरणातील वासनांच्या नाशाने होते, बाह्य वर्तनाने नव्हे. खरे शुद्धीकरण जे आहे ते अंतःकरणातील वासनांच्या नाशाने होते. आपल्या अंतःकरणामध्ये जेवढ्याही वासना आहेत, जेव्हा आपण त्या वासनांचा नाश करू तेव्हाच आपला खरं शुद्धीकरण होणार, बाह्य वर्तनाने खरं शुद्धीकरण होणार नाही. तर आजचा हा आपला विषय आहे अर्थशून्य साधना म्हणजे काय. आणि आजची आपली ही गोष्ट आहे स्थविर बहुभोजक यांची खरी गोष्ट. श्रावस्ती नगरीमध्ये एक गृहस्थ राहत होता. आपल्या पत्नीच्या निधनानंतर त्याने प्रवज्या घेतली, म्हणजेच तो भिक्षू झाला. मात्र त्याने आपल्या जुन्या राहणीमानामध्ये कोणताही बदल केला नाही. त्याचं खानपान, कपडे, बोलणं, सवयी सगळं अगदी पूर्वीसारखंच होतं. भिक्षू तर तो झाला, परंतु त्याने आपल्या पूर्वीच्या ज्या सवयी होत्या त्यांच्यामध्ये अजिबातही परिवर्तन केला नाही. खानपान, राहणं, कपडे वगैरे सगळ्या सवयी त्याच्या ज्या होत्या ते पूर्वीसारख्याच होत्या. त्याने आपल्यासोबत नोकर चाकर ठेवले.
स्वतःच्या पसंतीचे अन्न त्याला पाहिजे होते, मसाज पाहिजे होती, स्नान, त्याचप्रकारे मुलायम आसन, अशा ऐश्वर्यपूर्ण गोष्टी तो वापरत होता. भिक्षू तर तो झाला, परंतु त्याच्यामध्ये अजिबातही काही परिवर्तन त्याने केला नाही. आधी तो जसा राहायचा त्याचप्रमाणे त्याच्या सवयी आतासुद्धा होत्या. त्याच्या कृतीमुळे त्याला लोक बहुभोजक भिक्षू म्हणू लागले. तो ज्याप्रमाणे त्याची वागणूक होती त्याच्यामुळे सगळे लोक त्याला बहुभोजक भिक्षू म्हणू लागले. एकदा तो भगवान बुद्धांच्या सानिध्यात आला. भगवान बुद्धांनी त्याला विचारलं. भगवान बुद्ध त्याला विचारतात, तू इतक्या ऐहिक गोष्टींमध्ये रममाण का बरं आहेस? तू तर एक भिक्षू आहेस ना? त्यावर तो म्हणाला, भूतकाळी माझ्या ह्याच सवयी होत्या, तीच मी चालू ठेवलेली आहे. जशा माझ्या आधी सवयी होत्या त्याचप्रमाणे मी भिक्षू झाल्यानंतर सुद्धा माझ्या ह्या सवयी आहेत, मी ह्या सुरूच ठेवलेल्या आहेत. बुद्धांनी त्याला शांतपणे समजावलं. त्याच्या ह्या बोलण्यावरून बुद्धांनी त्याला शांतपणे समजावलं, पूर्वजन्मी तू एक कुत्रा होतास आणि तेव्हा तुझा खूप लाड केला गेला. कुत्रा असून सुद्धा तुझा तेव्हा खूप लाड केला गेला, पण मृत्यूनंतर मानव जन्म मिळाल्यावरही तू पूर्व सवयी बदलल्या नाहीस. तुझी मृत्यू झाली त्याच्यानंतर तुला मानव जन्म मिळाला, मानव जन्म मिळाल्यानंतर सुद्धा तू आपल्या ज्या सवयी होत्या त्या बदलल्या नाही. आता तर तू भिक्षू आहेस तरीही तशाच सवयी जपतोस. भिक्षू झाला तरी सुद्धा तू तशाच सवयी जपत आहेस, ही चूक आहे. मन बदलणं आवश्यक आहे. भगवान बुद्ध त्याला सांगतात की मन बदलणं आवश्यक आहे, शरीराच्या बदलाने काही उपयोग नाही. आधी तू कुत्रा होतास, नंतर तू मनुष्य जन्मात आलास आणि आता तू भिक्षू झालास, परंतु तुझ्या मनामध्ये अजिबातही परिवर्तन झाला नाही. शरीर तर तुझं बदललं परंतु मन बदललं नाही. शरीर बदलणे आवश्यक नाही, तर आपलं मन बदलणं अत्यंत आवश्यक आहे. त्याने हे सगळं ऐकून आपले अंथरूण उचलून फेकून दिले आणि म्हणाला, जे त्याचं मुलायम आसन होतं, भगवान बुद्धांचे हे सगळं ऐकून त्याने ते आसन फेकून दिलं आणि तो भगवान बुद्धांना म्हणतो, आता मी सगळं काही बदलणार. पण बुद्धांनी त्याला रोखलं आणि म्हटलं, तुझं आसन तर तू फेकलं म्हणजे परिवर्तन नाही. आसन फेकणे म्हणजे परिवर्तन नाही. आसन फेकून काय उपयोग आहे जर मन पूर्वीसारखंच राहिलं तर. आसन तर तू फेकून दिलं, परंतु जर तुझ्या मन पूर्वीसारखंच राहिलं तर तो मुलायम आसन फेकून काहीच अर्थ राहणार नाही. बदल शरीरात नाही तर मनात व्हायला हवं. अशा प्रकारे भगवान बुद्ध त्याला सांगतात की बदल शरीरात नको तर आपल्या मनात व्हायला हवं.
त्यानंतर तो भिक्षू भगवान बुद्धांच्या चरणावर लोटांगण घालून प्रामाणिकपणे माफी मागतो आणि buddha त्याला उपदेश देतात. buddha त्याला सांगतात, भिक्षूंचं जीवन मनशुद्धी आणि आत्मनियंत्रणाशिवाय अपूर्ण आहे. मनाची शुद्धी केल्याशिवाय आणि आत्मनियंत्रणा केल्याशिवाय भिक्खूंचं जीवन जे आहे ते अपूर्ण आहे. मनात शंका, लोभ, राग असेल तर अशा साधनेला काही अर्थ नाही. जर आपल्या मनामध्ये शंका, लोभ, राग असेल तर अशा साधनेला काहीही अर्थ नाही. buddha सांगतात, मन जर संयमित नसेल तर साधना व्यर्थ आहे. आपलं मनावर जर संयम नसेल आपला तर पूर्णपणे साधना जी आहे ती व्यर्थ आहे. मन शांत नसेल तर कपडा बदलून काहीही उपयोग नाही. आपल्या मनामध्येच शांतता नसेल तर आपण कितीही कपडे बदलवलेत तरी सुद्धा काहीही उपयोग नाही. जर फक्त आपण आपल्या आचार विचारात आणि आपल्या वेशात बदल केला परंतु मनामध्ये बदल केला नाही तर ती संपूर्णपणे साधना व्यर्थ आहे. मनाचं शुद्धीकरण हेच खऱ्या अर्थाने साधनेचं मुख्य ध्येय आहे. ह्या कथेतून आपण काय शिकलो तर आपण शिकलो की फक्त वेश बदलून काहीही साध्य होत नाही. केवळ उपवास, स्नान, जटा वाढवणे किंवा वस्त्र बदलणे ह्या गोष्टी पुरेशा नाहीत. जोपर्यंत मन पूर्णपणे बदलेल नाही तोपर्यंत खरी साधना शक्य नाही. जेव्हापर्यंत आपलं मन पूर्णपणे बदलणार नाही तेव्हापर्यंत खरी साधना शक्य नाही. म्हणून मनाला बदलवायला शिकायला पाहिजे. buddha म्हणतात, मन जर स्वच्छ नसेल तर सर्व कर्म व्यर्थ आहेत. आपलं मनच जर स्वच्छ नसेल तर आपण कितीही चांगले कार्य करू ते सगळे काय आहेत, व्यर्थ आहेत. वेश नाही, मन महत्त्वाचं आहे. कपडे बदलून काहीही होणार नाही, तर आपल्या मनाला आपल्याला बदलता यायला पाहिजे. चला तर मग आपण सुद्धा आपलं मन शोधूया, त्यांचे शुद्धीकरण करूया आणि खऱ्या अर्थाने बुद्धाच्या मार्गावर चालूया. आपण सुद्धा काय करूया, आपलं मन शोधूया, त्याचं शुद्धीकरण करूया आणि खऱ्या अर्थाने बुद्धांनी जो मार्ग दिला त्या मार्गावर आपण चालूया. सच्चा परिवर्तन जे आहे हे अंतःकरणात होतं, बाहेर फक्त प्रतिबिंब दिसतं. खरं परिवर्तन जो आहे तो आपल्या अंतःकरणातून होतं, बाहेर फक्त आपलं प्रतिबिंब असतं. म्हणून आपल्याला आपल्या मनाला परिवर्तन करणे खूप आवश्यक आहे. मनातच जर परिवर्तन करू नाही आणि वेश बदलत राहू तर त्याला काहीही उपयोग नाही. म्हणून भगवान buddha सांगतात की मन हा सर्वश्रेष्ठ आहे आणि मनाला परिवर्तित करता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती स्थविर बहुभोजक यांची आणि आपला विषय होता अर्थशून्य साधना म्हणजे काय असते. साधू साधू साधू.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे विचार कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.